आज शेतकऱ्यापुढं मोठं संकट आहे. मजूर मिळत नाही, खत टाकण्यात खूप वेळ जातो, परिणाम पीक मागे राहतं आणि खर्च मात्र वाढतो. पण आता काळजीची गरज नाही, कारण खत पेरणीसाठी Agri Route घेऊन आले आधुनिक तंत्रज्ञान, Agri Route fertilizer applicator. यातील स्टोरेज टँकमध्ये 20 किलो खत भरता येते, म्हणजे वारंवार भरण्याचा त्रास नाही. ॲडजस्टेबल हेडमुळे खत हवं तितकं आणि अचूक प्रमाणात देता येतं. Y-Type डिझाईनमुळे खत थेट झाडाच्या मुळाशी पोहोचतं. वाया जाणार नाही, अपव्यय नाही. प्रत्येक रोपाला समान खत मिळतं आणि पिकं एक समान वाढतात. आणि खत मुळाशीच राहिल्यानं तण देखील वाढत नाहीत. एक रांगेत खत टाकण्यासाठी I-type head पण आहे, त्यामुळे काम झपाट्यानं होतं. या फर्टिलायझर ॲप्लिकेटरमुळे श्रम आणि वेळ 50%नं कमी होतो. हे ॲप्लिकेटरमध्ये युरिया, DAP आणि इतर कोणत्याही दाणेदार खतासोबत वापरता येते. यासाठी ना वीज लागते ना इंधन. अगदी साधं, सोपं आणि किफायतीशीर. भाजीपाला, फळझाडं, नगदी पिके अशा सर्व पिकांसाठी उपयुक्त. मुख्य म्हणजे याची किंमत अगदी परवडणारी आहे आणि वस्तू थेट तुम्हाला घरपोच मिळेल. Agri Route fertilizer applicator, अचूक खत टाकण्याचे आधुनिक समाधान. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा किंवा आमच्या संकेतस्थळास भेट द्या.